सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं टेक महेश या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, प्रजासत्ताक दिनानिमित्त आपल्या शाळेमध्ये जे विविध उपक्रम राबवत आहोत त्याचे फोटो आणि पी डी एफ आपल्याला काय करायचे आहे, स्कूल पोर्टलला अपलोड करायचे आहे. तसेच यूट्यूबची लिंक किंवा गुगल ड्राईव्हची लिंक आपल्याला तिथं पेस्ट करायची आहे. ती कशा पद्धतीनं आपल्याला हा डाटा सगळा अपलोड करायचा याची माहिती आपण सविस्तर पाहणार आहोत आणि ह्या सर्व गोष्टी आपण मोबाईलद्वारे अगदी सहजपणे करणार आहोत. तर चला आपण आपली प्रोसेस सुरू करूयात. प्रथम आपण कोणतंही एक ब्राउझर ओपन करून नवीन विंडो ओपन करूया. त्यामध्ये सर्च आपल्याला करायचं आहे education dot Maharashtra dot G O V dot in. या ठिकाणी आलेले वेबसाईट आपल्याला एक नंबरला दिसते, ही आपल्याला काय करायची, ओपन करायची आहे. त्यानंतर आपण डॅशबोर्ड इथं ओपन झालेला आहे आपल्याला. इथं आपल्याला स्कूल पोर्टल ओपन करण्यासाठी आपल्याला इथं तीन आडव्या रेषा दिसत आहेत, याला आपण टॅप करूयात. त्यानंतर थोडं झूम करतो. इथं आपल्याला विभागीय लिंक अशा पद्धतीची एक टॅब दिसते, त्याला टॅप करूयात आपण, विभागीय लिंक. त्यामध्ये विविध टॅब ओपन झालेले आहेत. त्यातील आपल्याला स्कूल पोर्टल तीन नंबरला आपल्याला दिसते ती टॅब स्कूल पोर्टल, याला टॅप करूयात आपण. त्यानंतर इथं log in, user I D, password या सर्व गोष्टी आपण फिलअप करून घेऊयात. युजर I D आणि पासवर्ड फिल केलेला आहे. त्यानंतर इथं कॅप्चा इन्सर्ट करूयात. अगदी सहजपणे मोबाईलद्वारे ह्या सर्व गोष्टी आपण पाहणार आहोत. आणि लॉग इन, लॉग इनला आपण टॅप करूयात. इथं लॉग इन झाल्यानंतर जर आपल्याला अशा पद्धतीनं डॅशबोर्ड ओपन झाला असेल तर आपल्याला पहिल्यांदा आपण काय करूयात, डेस्कटॉप साईट म्हणजेच आपल्याला राईट साईडला तीन डॉट दिसत आहेत, तिथं टॅप करून आपल्याला काय करायचं आहे, डेस्कटॉप साईट या चेकबॉक्सला टिक करायचं आहे. इथं आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पी सीप्रमाणे डॅशबोर्ड इथं आपल्याला ओपन होईल. थोडं झूम करतो. इथं टॅब एक आलेले आहे पहा, प्रजासत्ताक दिन सामूहिक कवायत, या टॅबला आपण टॅप करायचं आहे. इथं तुमच्या शाळेचा युडायस क्रमांक, शाळेचे नाव या सर्व गोष्टी इथं आलेल्या आहेत. या टॅबला आपण टॅप करूयात. सामूहिक कवायत अपलोड अशा पद्धतीने टॅब आहे पहा, त्यालाही टॅप करूयात आपण. आणि मेन पेज जे आपल्याला अपलोड करायचं आहे ते इथं ओपन होत आहे.
इथं आपल्या शाळेचं नाव, सर्व डाटा, युडायस क्रमांक, शाळेचे नाव, तालुका, जिल्हा या सर्व गोष्टी इथं आलेल्या आहेत. इथं आपल्याला काय करायचं आहे बघा मित्रांनो, इथं काही गोष्टी मॅन्डेटरी आहेत, म्हणजे कंपल्सरी भराव्याच लागणार आहेत. त्यामध्ये हेडमास्टर नेम, त्याचबरोबर मोबाईल क्रमांक आणि त्यांचा ईमेल I D या तीन गोष्टी आहेत बघा इथं. प्रथम मुख्याध्यापकांचे नाव, मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D. त्याचबरोबर पुन्हा आपल्याला इथं नंबर ऑफ पार्टिसिपेटिंग स्टुडंट्स म्हणजे किती विद्यार्थ्यांनी या उपक्रमामध्ये सहभाग घेतला त्यांची फक्त संख्या इथं नोंद करायची आहे. नंबर ऑफ पार्टिसिपेटिंग टीचर्स म्हणजे किती शिक्षकांनी यामध्ये सहभाग घेतला. त्याचबरोबर नंबर ऑफ पार्टिसिपेटिंग पेरेंट्स म्हणजे या टॅबमध्ये आपल्याला पालकांचा सहभाग असेल तर त्यांची संख्या या ठिकाणी निश्चित करायची आहे. त्यानंतर महत्त्वाचे काही भाग आहेत इथं पहा, प्रोग्राम डिटेल्स म्हणजे आपण प्रजासत्ताक दिनी ज्या काही गोष्टी त्यामध्ये तंबाखू प्रतिज्ञा असेल, तंबाखू विरोधी, त्याचबरोबर असाक्षर संदर्भात प्रतिज्ञा असेल, विविध संगीत कवायत असेल, असे जे काही आपण इव्हेंट घेणार आहोत त्या उपक्रमांचे फोटो आणि पी डी एफ इथं त्याबद्दलची डिटेल्स पहिल्यांदा आपल्याला लिहायचे आहेत. इथं आपल्याला बॉक्स दिसतोय, इथं आपण तुम्ही टाईप करायचं आहे. त्यामध्ये आपण टाईप केल्यानंतर आपल्याला पुन्हा इथं program photos in P D F format. मित्र एक लक्षात घ्या, आपल्याला जे पी जी इथं नको आहे, इथं अपलोड करायचे आहे ती पी डी एफ असावी. फोटो सगळे एकत्रित केलेले तिन्ही इव्हेंटचे असतील, तुम्ही तीन चार उपक्रम राबवले असाल, परंतु प्रामुख्याने इथं संगीत कवायत, तंबाखू विरोधी प्रतिज्ञा, त्याचबरोबर असाक्षर बाबत जी काही प्रतिज्ञा आहे, शपथ आहे, या तीन बाबींचा तर समावेश होणं अपेक्षित आहे. त्याचबरोबर इथं त्या पी डी एफची साईज मॅक्झिमम एक एम बीपर्यंत असावी, त्याच्यापेक्षा जास्त असू नये, एक एम बीपेक्षा कमी असावी इथं आपल्याला दिलेलं आहे. आणि ती पहिल्यांदा आपण तयार करायची आहे आपल्या गॅलरीमध्ये आणि चूज फाईल इथून आपल्याला काय करायचं आहे, ती सिलेक्ट करायची आहे. त्याचबरोबर पुन्हा इथं पॅरलल दुसरी एक टॅब आहे पहा, व्हिडिओ लिंक. जर आपण या दरम्यान काही व्हिडिओ बनवले असतील या सर्व गोष्टींचे, तर ते पहिल्यांदा एकतर तुम्ही यूट्यूब चॅनेलला अपलोड करा, त्याची लिंक इथं पेस्ट करायची. अगर गुगल ड्राईव्हला जाऊन तुम्ही काय करायचे, ती लिंक पेस्ट, तो व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि त्याची लिंक गुगल ड्राईव्हची लिंक इथं पेस्ट करू शकता. बेटर वे आपण यूट्यूब चॅनलला कोणत्याही आपला व्हिडिओ अपलोड करून त्याची लिंक या ठिकाणी काय करायची, पेस्ट करायची आहे. इथं पेस्ट केल्यानंतर आपल्याला पुढे एक टॅब दिसते पहा, व्हेरीफाय.
इथं व्हेरीफायला टॅप केल्यानंतर या सर्व गोष्टी होतील आणि त्यानंतर सेव्ह करायचं आहे प्रथम आणि से फायनलाइज करण्यापूर्वी तुम्ही चेंज करू शकता. तुम्हाला पी डी एफ चेंज करायची असेल, फोटो चेंज करायचे असतील किंवा यूट्यूबच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला बदलायची असेल तर तुम्ही बदलू शकता, परंतु फायनलाइज करण्यापूर्वी सेव्ह करायचं आहे. सेव्ह केल्यानंतर फायनलाइज ही टॅब आपल्याला दिसते पहा, हे आपण काय करायचं आहे, फायनलाइज करायचं आहे. एकंदरीत आपल्याला या ठिकाणी तीन गोष्टींचे फोटो आणि व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. त्यामध्ये संगीत कवायत, तंबाखू विरोधी प प्रतिज्ञा आणि अक्षरबाबत जी काय आपण शपथ घेणार आहोत या गोष्टींचा समावेश या दोन बाबीमध्ये असावा. म्हणजे पी डी एफ बनवायचे, ती एक एम बीपेक्षा कमी असावी साईज, त्याचबरोबर यूट्यूबची लिंक इथं पेस्ट करून व्हेरीफाय करायची आहे. तर मला वाटतं मित्र, अगदी सोप्या पद्धतीनं आपण मोबाईलद्वारे प्रजासत्ताक दिनाचे जे काही उपक्रमाचे फोटो आहेत ते आपण सहजपणे अपलोड करू शकतो. आपण जर चॅनेलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका, तसेच.